महाराष्ट्राची संत परंपरा फार मोठी आहे. त्याच्यामध्ये एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर अशांची नावं आपण घेऊ शकतो. आपण आता सध्या एकनाथ महाराज पैठणचे त्यांच्या मंदिर परिसरामध्ये आहोत. पैठण हे ऐतिहासिक नगरी आहे. शालिवाहन राजा त्या काळामध्ये प्रतिष्ठान म्हणून प्रतिष्ठान नगरी म्हणून ओळखली जायची. संत ज्ञानेश्वर यांचे जन्मस्थान आपेगाव इथून दहा किलोमीटर आहे पैठणहून आणि पैठणमध्येच संत ज्ञानेश्वर यांनी रेड्याच्या तोंडून वेद वदवले होते. ज्ञानेश्वर माऊलींना जेव्हा धर्मामधनं वाळीत टाकलं होतं, ज्ञानेश्वर माऊलींचे वडील विठ्ठलपंत यांनी संन्यास घेऊन संसार सोडला होता, परंतु त्यांना संसारी गृहस्थ असल्यामुळे वापस पाठवण्यात आलं आणि वापस आल्यानंतर त्यांना वाळीत टाकण्यात आलं आणि नंतर मग ज्ञानोबा माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली. एकनाथ महाराजांचं मंदिर मंदिर परिसरामध्ये आपण आहोत. महाराष्ट्रात वारकरी पंथाची परंपरा फार मोठी आहे. हे मंदिर आहे एकनाथ महाराजांचं. नाथषष्ठीला इथं फार मोठा उत्सव होत असतो. मराठवाड्यातले वारकरी इथे येत असतात.
जय
किती वर्ष झाले महाराज?
चारशे सत्तावीस वर्ष.
चारशे सत्तावीस वर्षांचा इतिहास आहे समाधीचा. आणि हे मंदिर म्हणजे पहिले असंच होतं का आता त्याच्यामध्ये काही नवीन हे केलेलं?
समाधी नाथ महाराजांची समाधी ज्यावेळेस नाथ महाराजांचा काळ होता पंधराशे तेहतीस ते पंधराशे नव्याण्णव.
हां हां
पंधराशे नव्याण्णवला ज्यावेळेस नाथ महाराज ह्यानंतर विलीन झाले, त्यानंतर ही समाधी बांधकाम झालेलं आहे.
समाधी केलेली. आणि तो रांजण कुठे आपला अर्ध?
तो गावामध्ये नाथ महाराज जिथं राहत होते त्या वाड्यामध्ये जिथं बारा वर्ष पांडुरंगाने स्वतः महाराजांची सेवा केली.
हां, रांजण भरलं होतं ना विठ्ठलाने.
रांजण भरणे, चंदन उकळून देणे, देवपूजेला घरातले कामं जे काय असतील ते सगळे कामं पांडुरंगाने केलेले आहेत.
गुरुजी
माझं नाव मी संजय.
संजय गुरुजी इथं बसलेले आहेत, आपल्याला त्यांनी माहिती दिलेली आहे. चारशे सत्तावीस वर्षापूर्वीचं हे मंदिर आणि समाधीस्थळ आहे एकनाथ महाराजांचं. आणि गावामध्ये प्रत्यक्ष पांडुरंगाने जी सेवा केली होती तिथे एक रांजण आहे. तो रांजण पाण्याने भरला जातो, नाथषष्ठीच्या दिवशी भरला जातो.
नाथषष्ठी.
आणि आपण आता तिकडे चाललो आहोत तो रांजण बघण्यासाठी. हे संत एकनाथ महाराज यांची समाधीस्थळ आहे. असा हा वारकरी पंथ ज्याने महाराष्ट्राला संत परंपरा दिलेली आहे. अतिशय सुंदर रचना यांनी केलेली आहे एकनाथ महाराज मंदिराची. सर्वत्र लाकडाचं आणि दगडाचं बांधकाम केलेलं आहे, काळ्या दगडाचं बांधकाम. पैठणला गोदावरी वाहते. नाशिकहून निघून पैठण मार्गे पुढे गोदावरीचा प्रवास होतो. त्या गोदावरीच्या घाटावर आपण चाललेलो आहोत. शंकरराव चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, तेव्हा आशिया खंडातील मातीतलं सर्वात मोठं धरण हे गोदावरी नदीवर पैठण येथे बांधण्यात आलेलं आहे. शंकरराव चव्हाण यांची ख्याती म्हणजे अतिशय कडक शिस्तीचे मुख्यमंत्री होते, प्रामाणिक होते आणि नांदेड हे त्यांचं कर्मभूमी होती. काही काळ ते संभाजीनगरलाही वास्तव्यास होते शंकरराव चव्हाण, आणि त्यांच्या प्रयत्नातूनच गोदावरी नदीवर पैठण येथे जायकवाडी येथे धरण बांधण्यात आलं, जे आशिया खंडातील मातीतलं सर्वात मोठं धरण आहे. हिंदू धर्मामध्ये व्यक्तीच्या मृत्यूनंतर कर्मकांड केली जातात. भारताची दक्षिण काशी अशी ओळख असलेल्या पैठणच्या ज्या भागामध्ये हे कर्मकांड केलं जातं आणि मृतात्मास शांती लाभो यासाठी पूजा केली जाते, त्या भागामध्ये आपण आहोत.
या ठिकाणी ते सर्व विधी केले जातात. व्यक्तीचा स्वर्गवास झाल्यानंतर आपण जी पूजा किंवा कर्मकांड करतो ती ही जागा आहे गोदावरी नदीच्या काठावर. आणि ही समोर जी दिसते ती गोदावरी आहे. गोदावरी नदीच्या घाटावर आपण आहोत. हा गोदावरी नदीच्या जवळचा घाट आहे आणि अगदी नदीच्या पात्रापाशी आपण पोहोचलेलो आहोत. वारकरी पंथाचे गंध लावण्यासाठी इथं काही मुलं आहेत, ते गंध लावत आहेत. गंध, बुक्का, हा लाव लाव रे बाबा.
थोडा. आज ठिकाण चांगलं नाही.
आप सभी को व्यास गद्दी की तरफ से सादर जय श्री राम।
एकनाथ महाराजांच्या समाधी मंदिरानंतर आपण जे गावातलं मंदिर आहे जिथे प्रत्यक्ष विठ्ठलाने पांडुरंगाने पाण्याचा रांजण भरला होता आणि भरायचे सेवा
हे रांजण.
आज श्रीमद् भागवत महापुराण के
सेवा करायचे, त्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत.
पंचम दिन में हम आप सभी लोग, पता नहीं कौन इसमें परिचय पूछना पड़ेगा।
नाथांचा रांजण साक्षात भगवंताने सेवा केली आणि पाणी भरले, तो नाथांचा रांजण आपण बघत आहोत.
महाराज बलि भगवान को देख करके बड़े प्रसन्न हैं, भगवान को देख करके मोहित हो गए।
नाथषष्ठीच्या दिवशी इथे भाविकांची हजारो लाखोंच्या
अच्छा बंधु, भगवान को देख करके मोहित कौन नहीं हो जाता?
याच्यामध्ये गर्दी असते. इथे तो खाली रांजण आहे जिथे एकनाथ महाराजांची सेवा साक्षात भगवंताने केली होती.
अगर हृदय में जरा सा भी भगवान के प्रति समर्पण है तो भगवान की छवि को देख करके कौन नहीं मोहित हो जाता?
नाथांचा रांजण नाथांचा रांजण जिथे आहे तिथे आपल्याला ओम काका भेटलेले आहेत आणि त्याचा इतिहास आणि त्याची कहाणी आपल्याला ओम काका सांगतील.
हाँ, महात्मा ने खाए हमारी जगह पर जाएंगे।
श्रीखंड्या ह्या रूपाने भगवंत बारा वर्ष तिथं त्या रांजणामध्ये पाणी भरलेलं आहे आणि बा रांजण हा
पाणी भरीत होता हे महाराज देवाचं संत आपण म्हणतात मंदिरच इथे.
के बाबा जी आ गए, महात्मा जी आ गए, लगता है जाएंगे नहीं, बाय करना पड़ेगा।
बारा प बावीस फूट खोल आणि बारा फूट रुंद आहे ते. आणि तुकाराम बीजपासून तिथं पाणी काढ पाणी टाकलं जातं.
अपने बेटे से कहे, सुनो हम चल रहे हैं महात्मा
ते तीन दिवस पाणी टाकलं जातं. तीन दिवसात रांजण हा कधीही भरतो. आणि ते ना तुकाराम बीज तुकाराम बीज तुकाराम
नाथषष्ठीच्या दिवशी का तुकाराम बीज सोहळा जो असतो तो? हा
पूछा कि
बीजपासून
हा
शाम को भोजन पिताजी क्या बने?
<clears throat> Tukaram बीजपासून त्याचं पाणी टाकायला सुरुवात करतात आणि
हं.
बेटे ने कहा क्या बनना क्या, जो है वही
तीन दिवसामध्ये ते रांजण भरला पाहिजे आणि ते मग तिथून
बर.
कहे देखना मैं तुमको बता रहा
षष्टी सुरू होते.
मग ते पा पाणी आपण गंगेवरून आणतो का?
हूँ, वरना तुम करो थोड़ा ज्ञान रखना
ते पाणी गंगेवर आणतो आपण आणि आदले पहिले पाणी
हां, आणि मग
महात्मा के पास अभी बैठूंगा तो
काढून टाकतो.
हां, पहिले पाणी काढून टाकतात, मग हा तसंच भरलेलं असतो.
पूछना पिताजी
हा, तसंच पाणी ते
तर भगवंताने साक्षात
शाम को भोजन क्या बना?
साक्षात
म- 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 सेवा केली होती. किती वर्ष?
सेवा बारा वर्ष.
बारा वर्ष सेवा केली होती. आणि हा म्हणजे हा वाडा काय याला मंदिर म्हणायचं का वाडा म्हणायचं?
नाही, हे त्यांचं राहतं घर आहे.
कोणाचं? एकनाथ महाराजांचं.
एकनाथ महाराजांचं राहत
एकनाथ महाराजांचं राहतं घर आहे हे आणि त्या राहत्या घरामध्ये आपण आलेलो आहोत आणि तिथे तो रांजण आहे
आणि
भोजन करते हो,
जिथे साक्षात भगवंताने बारा वर्ष सेवा केली होती आणि पाणी भरलं होतं.
अरे कोई राक्षस है जो तुमको दो बार भोजन
तुकाराम तुकाराम बीज
तुकाराम बीज पण सुरू होतो
तुकाराम बीज सोहळा जेव्हा असतो तेव्हा पाणी भरणं चालू होतं. भाविक लोक तिथं पाणी भरतात गोदावरीचं आणून.
अच्छा है कि आप भोजन न करो,
आणि पाणी टाकलं जातं आणि मग ते कोणाच्या हाताने भरू, लेडीजच्या भरू, माणसात भरू, मुलाच्या भरू आणि ब्राह्मण वर्ग पाणी.
ऐसे नहीं चाहिए।
ओम काकांनी चांगली माहिती दिलेली आहे आपल्याला, त्यांचं धन्यवाद आपलं.
भगवान आपके घर
आपलं काय?
जय हरी.
कहते हैं।